नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत सर्वनाम या टॉपिक मधील तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. नाव टाका मित्रांनो, मग पटकन काय नाव टाकायचं आहे की तृतीय पुरुष वाचक सर्वनाम. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाव टाकलं मित्रांनो. त्यानंतर त्याची व्याख्या लिहून घ्या. व्याख्या एकदम सोपी मित्रांनो, I am P व्याख्या नाव टाका, I am P, आणि त्याची व्याख्या लिहा. काय व्याख्या दिली आहे तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लावलेली आहे. काय व्याख्या दिलेली आहे की बोलताना जेव्हा, नीट समजून घ्या, बोलताना जेव्हा तिसऱ्या व्यक्तीविषयी चर्चा केली जाते, म्हणजेच काय, तो व्यक्ती चर्चेस उपस्थित नाही आहे. मी म्हणतोय तो व्यक्ती चर्चेस उपस्थित नाहीये आणि अशा व्यक्तीबद्दल जेव्हा आपण चर्चा करतो किंवा जेव्हा आपण बोलतो, बोलताना ज्या ज्या सर्वनामांचा उपयोग केला जातो त्या सर्व सर्वनामांना काय म्हणतात मित्रांनो, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. बघूयात तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नेमकं काय आहे, त्यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम कशा प्रकारे ओळखला जातो. काही क्षणातच तुम्हाला लगेच शिकवतो की तृतीय पुरुषवाचक सर्वनाम कशा प्रकारे ओळखतात. बघा नाव टाका मित्रांनो, एक उदाहरण देतो तुम्हाला. <clears throat> उदाहरण घ्या की सपना अभ्यास करते. काय उदाहरण झालं मित्रांनो, सपना अभ्यास करते. याच्यामध्ये तृतीय पुरुषवाचक सर्वनाम जेव्हा येतं त्यावेळेस कशा प्रकारचा यामध्ये बदल होतो नीट समजून घ्या. याच्यामध्ये बदल होईल बघा, यामध्ये बदल होईल मित्रांनो की ती अभ्यास करते. कळालं? सोपं आहे का नाही? हे बघा, सपना अभ्यास करते हे काय झालं, नॉर्मल वाक्य झालं, बरोबर. पण तृतीय पुरुषवाचक सर्वनाम ओळखताना कसं येईल मित्रांनो, ती अभ्यास करते म्हणजे आपण दोघ जण समजून घ्या जसं बोलतोय आणि मी विचारलं का रे स्वप्ना कुठे किंवा सपना कुठे, तेव्हा तुम्ही काय म्हणणार, ती अभ्यास करते लायब्ररीमध्ये. समजा लायब्ररीमध्ये ती अभ्यास करते म्हणजे ती आपल्या दोघांच्या चर्चेमध्ये आहे का, नाहीये ना. तर जर मी स्वतःविषयी बोलणार तर मी काय म्हणणार, मी अभ्यास करतोय. मी जर तुमच्याविषयी बोलणार, मी काय झालं, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे तुम्ही झाल्या मित्रांनो, तर मी काय म्हणणार, तू अभ्यास करतोय किंवा तुम्ही अभ्यास करताय, बरोबर. तर तृतीय पुरुषवाचक सर्वनाम मध्ये काय येणार मित्रांनो, ती, ते, त्या. आता येईल, आपण उदाहरण घेणारच आहोत, पण कळालं ना तुम्हाला की तृतीय पुरुषवाचक सर्वनाम मध्ये येणार ती अभ्यास करते म्हणजे सपना आपल्या चर्चेमध्ये आहे का, नाहीये ना, सपना आपल्या चर्चेमध्ये नाहीये. पण काय झालं मित्रांनो, आपण त्यांच्याविषयी चर्चा करतोय, बरोबर आहे का नाही? सपना आपल्या चर्चेमध्ये नाहीये, आपल्या सोबत उभा आहे का इथे? नाहीये. पण आपण काय करतोय मित्रांनो, आपण त्यांच्याविषयी चर्चा करतोय, म्हणजे आपण तिसऱ्या व्यक्तीबद्दल चर्चा करतोय. म्हणूनच तृतीय पुरुषवाचक सर्वनाम मध्ये कसं येणार मित्रांनो, की ती अभ्यास करते. कळाला मित्रांनो? काही क्षणात तुम्हाला हे सर्व काही समजलं आहे की आपण शिकलो प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक, आता तृतीय पुरुषवाचक चालू आहे. आणि ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी मागील क्लास बघून घ्या. प्रथम पुरुषवाचक कशा प्रकारे ओळखतात, द्वितीय पुरुषवाचक कशा प्रकारे ओळखतात आणि तृतीय पुरुषवाचक कशा प्रकारे ओळखतात. बघूयात आता या टॉपिकवर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहे आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. अतिशय महत्वाचे हे टॉपिक आहे. आणि बघा तुम्ही, ज्या विद्यार्थ्यांकडे आपल्या डिजिटल स्वरूपाच्या नोट्स आहेत, जे विद्यार्थी दिवसभर अभ्यास केलेला आहे त्यांनी या टॉपिकवर, ते विद्यार्थी किती पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर देतील. काही क्षणात या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेले असतील. फक्त प्रश्न पाहिला का नाही पाहिला हे विद्यार्थी योग्य उत्तर देतील. बघून घ्या. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू की महाराष्ट्र पोलीस दलामध्ये या प्रश्नांवर, या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि यावरती एक किंवा दोन प्रश्न हमखास येतातच, म्हणून या टॉपिकला हलक्यामध्ये घेऊ नका. ठीक आहे, बघूयात आता या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो, पटापट बघा आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. काय प्रश्न दिलेला आहे बघा. प्रश्न आहे की ती इमारत उंच आहे, यातील तृतीय पुरुषवाचक सर्वनाम ओळखायचे. लक्षात घ्या, काय ओळखायचंय? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. ओळखा पटकन मित्रांनो, ती इमारत उंच आहे यातील तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. आणि बघा प्रश्न आला का नाही आला, माझ्या सांगण्यानुसार विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये आलेले आहे, लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसतंय. व्हेरी गुड मित्रांनो, आताशी एकदा आपण सुरुवात केली. पहिलंच उदाहरण तुम्हाला फक्त समजवलं की तृतीय पुरुषवाचक सर्वनाम कशाला म्हणतात आणि या विद्यार्थ्यांनी काही क्षणात योग्य उत्तर दिले, काही क्षणात. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खरंच खूप छान. आणि बघा त्याचे नाव बघून घ्या कमेंट बॉक्समध्ये. जे विद्यार्थी नवीन असतील त्यांचे सध्या उत्तर येत नाहीये, पण जेव्हा जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं त्यांचा टॉपिक क्लिअर होईल आणि त्यांचे सुद्धा योग्य उत्तर यायला सुरुवात होऊन जाईल. निश्चिंत राहा, अभ्यास करा. काही अडचण आल्यास आमच्याशी कधीही संपर्क साधू शकता. आमची संपूर्ण टीम सदैव तुमच्या पाठीशी आहे मित्रांनो. बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. काय ऑप्शन क्रमांक बी? तर ती काय असणार आहे? ती इमारत उंच आहे मधील ती याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न काय आला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की त्यांचे गाव खेडेगाव. सांगा पटकन, त्यांचे गाव खेडेगाव यातील तृतीय पुरुषवाचक सर्वनाम कोणतं येणार आहे? व्हेरी गुड, बघा काही क्षणात योग्य उत्तर, काही क्षणात. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, खरंच खूप सुंदर. अशाच प्रकारच्या उत्तरांची अपेक्षा तुमच्या सर्वांकडून. व्हेरी गुड मित्रांनो, त्यांचे गाव खेडेगाव, ओळखा पटकन काही क्षणात.
काही क्षणात योग्य उत्तर येत आहे बघा, कमेंट बॉक्समध्ये, लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसतंय. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. आणि लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवर शंभर मार्कांचा पेपर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, म्हणून निश्चिंत राहा, अभ्यास करत राहा फक्त दररोज. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारचे उत्तर देत आहात तुम्ही, खूप छान. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे सर्वांचं. बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक ए. काय? त्यांची, त्यांचे, त्यांची सॉरी त्यांचे, त्यांचे गाव खेडेगाव. कळालं? पुढील प्रश्न काय आला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की त्याचा आवाज खूप गोड आहे. त्याचा आवाज खूप गोड आहे यातील तृतीय पुरुषवाचक सर्वनाम ओळखायचं आहे. पूर्ण प्रश्न नीट वाचा, ऑप्शन नीट वाचा आणि याचं योग्य उत्तर काय आहे ते ओळखा. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, खूप छान. प्रश्न पूर्ण वाचा, उत्तर पूर्ण वाचा आणि योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये पटापट सांगा. लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसतंय की ते पटापट सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड मित्रांनो, very good, very good, very good, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर आहे, सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून, तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर यावे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर आलेले आहे तुमच्या सर्वांचे, खूप छान. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नाही त्यांनी सुद्धा प्रयत्न करा लवकर. व्हेरी गुड. बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. बघा याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी. का ऑप्शन क्रमांक डी? तर त्यांचा, त्यांचा आवाज खूप गोड आहे. कळालं? त्यांचा आवाज खूप गोड आहे मध्ये ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न काय आला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की त्याला अभ्यास करावा लागेल. पटकन सांगा, तुम्हाला जर भरती व्हायचं तर तुम्हाला अभ्यास करावा लागेल, त्याचप्रमाणे त्याला सुद्धा अभ्यास करावा लागणार आहे ज्याला भरती व्हायचंय. आणि त्याला पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर सुद्धा द्यावे लागतील. लाईव्ह लेक्चर दररोजचे कंप्लीट करावं लागेल. लेक्चर संपल्यानंतर शंभर मार्कांचा डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा सोडवावी लागेल, तेव्हाच तो भरती होईल. म्हणून काय मित्रांनो, त्याला अभ्यास करावा लागेल. आणि जे विद्यार्थी अभ्यास करतायत त्यांच्या कमेंट बॉक्समध्ये उत्तर चेक करा. योग्य उत्तरे सर्वांचे, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही अजूनपर्यंत. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारचे उत्तर देत आहे. व्हेरी गुड मित्रांनो, हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की सर्वांचे योग्य उत्तर आलेच पाहिजे, सर्वांचे योग्य उत्तर. कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर येतात तुमचे. बघा किती जबरदस्त अभ्यास चालू आहे तुमचा, असाच अभ्यास कंटिन्यू ठेवा. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारचे उत्तर देत आहे मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड. बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. का ऑप्शन क्रमांक सी? तर त्याला, सॉरी हा त्याला याचं योग्य उत्तर असणार आहे की त्याला अभ्यास करावा लागेल मध्ये त्याला. ठीक आहे. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील आहे की त्याने भरती दिली. सांगा, भरती तर सर्वच जण देतात, तुम्ही सुद्धा भरती देणार, अभ्यास करणारे व्यक्ती, सोम्या गोम्या नवीन जे येतात ते सुद्धा भरती देतात, पण यशस्वी तेच होतात जे प्रयत्न करतात, अभ्यास करतात. आणि अभ्यास करणारा व्यक्ती कधी फेल होत नाही, लक्षात ठेवायचं. दिवस रात्र मेहनत करा, अभ्यास करा, जीव तोडून अभ्यास करा, दररोज प्रकारचा अभ्यास करा, दररोज डिजिटल स्वरूपाचा अभ्यास करा, स्मार्ट प्रकारे अभ्यास करायचा आहे. व्हेरी गुड मित्रांनो. बघा, जे विद्यार्थी स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात त्यांच्या कमेंट बॉक्समध्ये उत्तर बघायचे फक्त तुम्ही, किती पटापट उत्तर देतात हे विद्यार्थी. व्हेरी गुड. लाईव्ह चॅटमध्ये बघा, लाईव्ह लेक्चर असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला लगेच कळून जातं की कशा प्रकारचे उत्तर येतात, कशा प्रकारचे प्रश्न येतात. आणि सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आलेले मित्रांनो. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार बघा, याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. काय? त्याने. काय उत्तर असणार मित्रांनो? त्याने. प्रश्न होता त्याने भरती दिली. ठीक आहे, खूप छान प्रकारे उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. पुढील प्रश्न काय आला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की ते पोलीस भरतीचा सराव करतात. सांगा, ते पोलीस भरतीचा सराव करतात म्हणजे संपूर्ण ग्रुप यांना क्वेश्चन येते. ते पोलीस भरतीचा सराव करतात, यातील तृतीय पुरुषवाचक सर्वनाम ओळखायचं आहे आणि काही विद्यार्थ्यांनी लगेच ओळखून पण घेतलं आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर दिलेले सुद्धा आहे आणि तेच योग्य उत्तर आहे. प्रश्न आला का नाही आला या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर तयार असते. कसं काय उत्तर तयार असते? कारण हे स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात. व्हेरी गुड मित्रांनो, त्यांना माहिती आहे काल द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम शिकवलंय, आता तृतीय पुरुषवाचक सर्वनाम शिकवणार. म्हणजेच काय, त्यांचा प्रत्येक टॉपिक क्लिअर होत जातो. त्यांनी अभ्यास केले, रिव्हिजन केलेली आहे, स्मार्ट प्रकारचे नोट्स त्यांच्याकडे आहे आणि स्मार्ट प्रकारच्या नोट्स मधून त्यांनी मस्त अभ्यास केलाय, त्यामुळे त्यांना योग्य उत्तर सुद्धा दिसतंय की याचं योग्य उत्तर काय असणार आहे. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे, सर्वांचं सर्वांचं योग्य उत्तर काय असणार आहे? याचं योग्य उत्तर बघा, याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक काय, तर ऑप्शन क्रमांक असणार आहे ए. ऑप्शन क्रमांक ए, तर ते ते भरतीचा सराव करतात, याच्यातील ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांनी योग्य उत्तर दिले. पुढील प्रश्न काय आला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की त्याला काय झाले? ओळखा, त्याला काय झाले भरतीचा अभ्यास करायला? टाइमपास करतोय, दररोजचे लाईव्ह लेक्चर करत नाही, दररोज डिजिटल स्वरूपाचा प्रश्नपत्रिका सोडवत नाही, मग त्याला काय झाले? त्याला काहीच झालं नाही, तो अभ्यास करणार नाही, फेल होणार. तुम्ही अभ्यास करता, तुम्ही यशस्वी होणार. जे विद्यार्थी प्रयत्न तरी करताय, कमीत कमी काही विद्यार्थ्यांचे प्रश्न चुकतात, उत्तरं चुकतात, काय हरकत नाही मित्रांनो, पण तुम्ही प्रयत्न करताय यामध्ये समाधानी आहे मी.
आणि जेव्हा तुम्ही प्रयत्न करणार, तुमचे प्रश्न इथं जरी चुकले तरी शंभर मार्कांचं डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका जी आपली लेक्चर संपल्यानंतर होणार आहे त्यामध्ये तुमचे योग्य उत्तर येतील, ही गॅरंटी शंभर टक्के. कारण जोपर्यंत तुम्ही चुकणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही, आणि जर तुम्ही शिकले तर तुम्ही चुकणार नाही. व्हेरी गुड, व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर आलेले मित्रांनो, सर्व जणांनी प्रयत्न करा. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. काय ऑप्शन क्रमांक डी? तर त्याला, त्याला याचं योग्य उत्तर असणार आहे की त्याला काय झाले याच्यातील योग्य उत्तर त्याला असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की ते कुठे चालले, कुठे चालले ते सांगा पटकन, ते कुठे चालले? याचं योग्य उत्तर काय असणार आहे ओळखा. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारचे उत्तर देत आहे. Very good, very good. Sorry, ते कुठे चालले, हा ते कुठे चालले हा प्रश्न आहे, त्याला काय झाले मागचा प्रश्न, ते कुठे चालले? ते भरतीला चालले, कारण त्यांनी अभ्यास केलेला आहे चांगल्या प्रकारचे आणि ते यशस्वी होणार आहे. ते कुठे चालले ओळखा. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आलेले, सर्वांचे जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करताय आणि त्यांचे सुद्धा योग्य उत्तर येत आहे कमेंट बॉक्समध्ये. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारचा अभ्यास चालू आहे तुमचा. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमचं योग्य उत्तर येईल. काय याचं योग्य उत्तर असणार बघा, जे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर दिले तेच याचं योग्य उत्तर असणार आहे की ऑप्शन क्रमांक आहे सी. ऑप्शन क्रमांक सी काय आहे? ते. ते कुठे चालले याच्यातील तृतीय पुरुषवाचक सर्वनाम येणार ते. ठीक आहे, पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की ओळखा, जाणार का नाही जाणार हे आपल्याला माहिती का? कारण तो आपल्या चर्चेमध्ये आहे का? नाही ना आपल्या चर्चेमध्ये, म्हणून काय ओळखायचंय याच्यातील तृतीय पुरुषवाचक सर्वनाम कोणतं येईल आणि तेच येणार आहे जे कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर येत आहे विद्यार्थ्यांचे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारचा अभ्यास चालू आहे. आणि काही विद्यार्थी आहेत जे पटापट जे प्रश्न येतात ते लिहितात सुद्धा आणि खाली योग्य उत्तर लिहितात त्याचं पटकन, त्यांच्या सुद्धा नोट्स तयार होत आहे. समजलं मित्रांनो? खूप छान प्रकारे अभ्यास चालू आहे तुमचा. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आहे, सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नव्हते त्यांचे सुद्धा योग्य उत्तर येत आता. व्हेरी गुड मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय असणार बघा, याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक असणार आहे बी. काय तर ते. सर्वांचे योग्य उत्तर आलेले मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की तो आमच्या घरी कधी येणार? ओळखा, तो आमच्या घरी कधी येणार?
याचं योग्य उत्तर काय असणार आहे सांगा पटकन. तो आमच्या घरी कधी येणार? जेव्हा तो भरती होईल त्याला आमच्या घरी बोलवण्यात येईल, त्याचा मोठा सत्कार करण्यात येईल, समजलं? आणि तो सोन्याचा दिवस तुमच्या आयुष्यात लवकरच येणार आहे, कारण तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे चालू आहे आणि कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह चॅटमध्ये योग्य उत्तर सर्वांचे येत आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, जबरदस्त अभ्यास चालू आहे तुमचा, जबरदस्त. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर आलं पाहिजे, सर्वांचं. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे अभ्यास चालू आहे तुमचा, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारचा अभ्यास आहे. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर आलं पाहिजे. आणि याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक ए. तर त्याचं उत्तर असणार आहे तो. काय? तो आमच्या घरी कधी येणार, याचं योग्य उत्तर असणार आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम तो. ठीक आहे. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की त्यांना काय पाहिजे? त्यांना काय पाहिजे? त्यांना पाहिजे रिझल्ट. काय पाहिजे? सत्तेचाळीस ग्राउंड पाहिजे, नव्वद प्लस पेपर पाहिजे, तर तुम्हाला ते महाराष्ट्र पोलीस दलामध्ये घेतील, बरोबर ना? तर त्यांना काय पाहिजे? त्यांना पाहिजे रिझल्ट पाहिजे तुमचा, तुमचा अभ्यास पाहिजे, मानसिक स्थिती आणि शारीरिक स्थिती योग्य पाहिजे तुमची, तेव्हा तुम्ही शंभर टक्के भरती होणार. खूप छान प्रकारे अभ्यास चालू आहे तुमचा. व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त अभ्यास आहे, जबरदस्त. आणि हे विद्यार्थी जे कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर देत आहे ते प्रत्येक वेळेस दररोजच्या लाईव्ह लेक्चरमध्ये असतात. जर कधी लाईव्ह लेक्चरला उशीर झाला तर ते लगेच मेसेज टाकतात, सर आज लाईव्ह लेक्चर नाही का? म्हणजे बघा किती यांचा अभ्यास आहे. त्यांना ज्या दिवशी लेक्चर होत नाही त्या दिवशी त्यांना करमत सुद्धा नसेल की आज काहीतरी आपल्या हातातून हुकलेलं आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारचे उत्तर देता तुम्ही, खरंच व्हेरी गुड. योग्य उत्तर, सर्वांचे योग्य उत्तर आले आणि तेच याचं योग्य उत्तर आहे. काय याचं योग्य उत्तर आहे बघा, त्याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. काय? त्यांना काय? त्यांना काय पाहिजे? तर त्यांना पाहिजे तुमचा रिझल्ट. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम काय येईल याच्यातील? त्यांना. ठीक आहे. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की ती येणार आहे का? सांगा, ती येणार आहे का? ती कोण? मुलगी नाही तर पोलीस भरती. हा प्रश्न सर्वांचा असतो, बरोबर का नाही? ती येणार आहे का? तर ती कोण असणार आहे? पोलीस भरती. आणि पोलीस भरती लवकरच येणार आहे, काही दिवसात, काही दिवसांवरती येऊन टेकलेली पोलीस भरती तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणून तर आपला एवढा स्पीडमध्ये अभ्यास चालू आहे. म्हणजेच कसं स्मार्ट प्रकारे अभ्यास चालू आहे. लेक्चर झाल्यानंतर लगेच शंभर मार्काचा डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती लगेच काही क्षणात जबरदस्त प्रश्नपत्रिका असते आणि जबरदस्त त्याचे उत्तर असतात. आणि भरपूरशा विद्यार्थ्यांना नव्वदच्या वरती मार्क पडतात. तुम्ही बघतात दररोजचं मेरिट सुद्धा लागतं आपलं. खूप छान प्रकारे उत्तर देतात. व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त अभ्यास चालू आहे तुमचा. आणि हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमचं सर्वांचं योग्य उत्तर आलं पाहिजे, सर्वांचं.
व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. काय ऑप्शन क्रमांक डी? तर ती. ठीक आहे, सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की तो पोलीस झाला, तो पोलीस झाला कारण त्याने दररोज अभ्यास केला, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या आणि लाईव्ह चॅटमध्ये योग्य उत्तर सुद्धा दिलेले, स्मार्ट प्रकारे अभ्यास केला आपल्या नोट्स मधून, म्हणून तो पोलीस झालेला आहे. मोठे मोठे पुस्तक वाचत बसला नाही तर स्मार्ट प्रकारे अभ्यास केला, कळालं, म्हणूनच तो पोलीस झाला. आणि बघा ज्यांच्याकडे नोट्स आहे ते किती पटापट उत्तर देतात कमेंट बॉक्समध्ये, कारण या स्मार्ट नोट्स आहे. जबरदस्त अभ्यास चालू आहे तुमचा, जबरदस्त विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी वेळ सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांचे, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही. जे प्रयत्न करत नव्हते त्यांनी सुद्धा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचे सुद्धा योग्य उत्तर आलेले आहे. व्हेरी गुड मित्रांनो, तुमच्यासाठी सुद्धा व्हेरी गुड, कारण तुम्ही सुद्धा प्रयत्न केला. अगोदर तुमचे उत्तर चुकले असतील काही विद्यार्थ्यांचे, पण नंतर त्यांचे योग्य उत्तर यायला लागले. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, सर्वांसाठी व्हेरी गुड, कारण सर्वांचे योग्य उत्तर येत आहेत, सर्वांचे. याचं योग्य उत्तर काय असणार बघा, याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. काय तर तो. काय मित्रांनो, तो पोलीस झाला कारण त्याने मेहनत केली, सत्तेचाळीस ग्राउंड मारलं, नव्वदच्या वरती पेपर काढला, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती झाला. त्याला कोणाचा बाप सुद्धा थांबवू शकत नाही. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्यापासून नव्वद प्लस ग्राउंड केलं, आपलं नव्वद प्लस पेपर केला आणि सत्तेचाळीस ग्राउंड मारलं. ठीक आहे, तर हे विद्यार्थी योग्य उत्तर का देतात? कारण यांच्याकडे जबरदस्त नोट्स आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तुमचे यशाचे गुरु किल्ले ठरणारे या खतरनाक नोट्स, या सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. सर्व नोट्स जितक्या तुमच्या स्क्रीनवर दिसतात सर्व नोट्स अवेलेबल आहे. बेस्ट ऑफर चालू आहे आता सध्या, बेस्ट ऑफर, बेस्ट ऑफर मध्ये फायदा करून घ्या. कळाला मित्रांनो, जबरदस्त नोट्स आहे. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा, सांगा सर आम्हाला या नोट्स पाहिजे, काही क्षणात तुम्हाला नोट्स दिल्या जाईल, काही क्षणात. तुमच्या स्क्रीनवर ज्या ज्या नोट्स येतात त्या सर्व नोट्स खतरनाक आहे. आपली एकावन्न जणांची टीम आहे मित्रांनो, किती? एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र संघर्ष करून, दिवस रात्र अभ्यास करून खास तुमच्यासाठी वेगवेगळे पुस्तकं वाचून आमच्या स्वतःच्या नैसर्गिक भाषेमध्ये खास तुमच्यासाठी नोट्स बनवल्या मित्रांनो. एक वेळेस नोट्स वाचली तर तुमचा पूर्ण टॉपिक क्लिअर होईल. दोन ते तीन वेळेस रिव्हिजन केले तर कोणाचा बाप सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये हरवू शकत नाही, कोणाचा बाप सुद्धा. जबरदस्त नोट्स आहे, खतरनाक अभ्यास करून नोट्स बनवलेला आहे. या नोट्स आजपर्यंत भरपूर विद्यार्थ्यांकडे आहे. तुमच्या जवळील मित्राकडे सुद्धा या नोट्स आहे, पण तो तुम्हाला देत नाही आणि तो तुम्हाला देऊ सुद्धा शकत नाही.
या नोट्स फक्त तुमच्यासाठी आहे, या तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणारे, लक्षात ठेवायचं. खतरनाक नोट्स आहे, जबरदस्त. आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहे, ज्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन व्हायचंय, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे मित्रांनो, छोटीशी. ती प्रोसेस म्हणजे काय जाणून घ्या. ती प्रोसेस आहे हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहत आहात. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय. जे लाल कलरचं बटन दिसतंय ते लाल कलरचं बटन दाबा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब होईल. त्याचा स्क्रीनशॉट काढा, काढला तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या या नंबरवरती व्हॉट्सअप करा. तुमच्या स्क्रीनवर जो नंबर दिसतोय या नंबरवरती व्हॉट्सअपला हा स्क्रीनशॉट शेअर करून द्या. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील. सर्व काही मोफत. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तेथे या टॉपिकवर आता लगेच शंभर मार्कांचा डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका होणार आहे. खूप जबरदस्त प्रश्नपत्रिका काढली आहे मित्रांनो, खूप जबरदस्त. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो, तेथे पेपर सोडवायचा आपल्या सर्वांना. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.